नमस्कार नमस्कार ताई, बोला कशा आहात तुम्ही? तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, काय चाललं? हॅलो. लाईक केल्याबद्दल thank you. बोला, बाकी काय चाललं?
काय नाही, आराम. पाऊस चालू आहे ताई, पाऊस. आराम, पावसात काहीच नाही. चिखल आहे सगळा, बाहेर पण वावरात पण. तुमच्या इकडे आहे का पाऊस नाशिकमध्ये? ऊन आहे. आमच्या इकडे ऊन काहीच नाही. सावली सावली, पाऊस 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 चालूच आहे पाऊस. थंड थंड वातावरण आहे, ऊन काहीच नाही. बाकी काय चाललं? दोन तीन दिवसापासून तुम्ही नऊ नंतर लाईव्ह नाही का? नाही ताई, नऊ नंतर नाहीच. कारण तर शेतामध्ये जाऊन येते तर थकून जाते, झोपून जाऊ वाटतं. जाऊ द्या म्हणते. काम करून करून शेतामध्ये थकवा येऊन जातो ना. शेतामधलं घरचं आपल्या मागं कोणीच नाही करणार. घरी बी करावं, शेतामध्ये बी करावं. हम्म. आणि बाळ कोण सांभाळतं ताई? बाळाला कोण सांभाळतं बाळाला?
हम्म. बाळ कोण घेतं बाळ? असं असं असं. का करणार ताई मग आवरून आवरून आणि घरचं बी आणि बाहेरचं बी काम म्हणलं तर असंच परेशानी होते. संसारासाठी करावंच लागतं. माझं पण तसंच आहे मग शेतामध्ये घरी शेतामध्ये घरी. पाठीमागं कोणीच नाही करणार. एक मुलगी आहे छोटी <laughs> तिलाच मला आवरावं लागतं अजून. बाळ बरं आहे का मस्त? दोन वर्षाचं आहे का ताई? ते तर आहे नाच ताई. ते तर आहेच. बरोबर आहे तुमचं. तुम्हाला किती पगार पडतो ताई? लाडू तिच्या मोठ्या मम्मीकडं. मोठ्या मम्मीकडं आहे तिच्या. मस्त आहे, छान आहे, छान. छान आहे, मस्त. मग कोणाची छोटी मुलगी नाही का ताई दहा बारा वर्षाची, म्हणजे थोडं आवरू बिवरू लागायला सकाळी सकाळी बाळाला घ्यायला मदतीला तुमच्या. मग बहिणीची कोणाची मुलगी असेल तर तुमच्या जवळ ठेवून घ्यायची. अच्छा अच्छा. छान आहे.
सकाळी लवकर आठ नऊ वाजता जावं लागत असेल तुम्हाला. असं असं बाळ राहतो का तुम्हाला सोडून दिवसभर? अंगावर पित नाही का बाळ? दोन वर्षाचा आहे तर. माझी मुलगी तर अडीच वर्षाची होजेपर्यंत सोडतच नाही होती. असं असं. Thank you सकाळ. Thank you. Like done. स सकाळ thank you सकाळ डन. मी सकाळी राहायला बस. अच्छा अच्छा. सहाला निघता ताई तुम्ही तर पाचलाच उठत असाल, पाचला चारला आवरायला, स्वयंपाक बनवायला ते. खूप परेशानी आहे. मला वाटतं <laughs> मी सिटीमध्ये का बरं नाही असं वाटतं मला. माझं खेडच बरं आहे मग. मी आठ वाजता उठते ताई. बोला ना देवा भाऊ, बोला ना. आमच्या खेड्याकडेच बरं आहे मग, कधी बी उठा, कधी बी शेतामध्ये जा, काही नाही टेन्शन. मी जून पासून जॉईन केले तेव्हापासून त्यांनी सोडून दिले. काय सोडून दिलं ताई? काय समजले नाही. बा हा बाळाने का? हा हा समजलं समजलं. मस्त आहे ना मग. बाळानं बाळानं हं, मस्त आहे. तुम्ही घराबाहेर असताना त्यासाठी सोडून दिलं.
चिक्की नाही, चिक्की संपली बेटा, चिक्की संपली बेटा.
नको चिंकी चिपिनी.
कोण म्हणलं चिक्की?
दे मला दे.
तुला कोण म्हणलं चिक्की आण?
दे.
कोण म्हणलं?
चिक्की.
चिक्की खाते? हम्म.
चिक्की खाते.
चिक्की संपली बेटा.
को
पप्पा पप्पा उद्या आणणार आहे डब्बा.
दे बाबा. चिक्की.
चिक्की चिक्की संपली ना. चिक्की खाते का तू? हम्म, जाय धर धर. हम्म. हम्म. ते दे. दे ना मग.
नाही बाबा.
हम्म. धर जाय. लाडू सुप्रिया आण बेटा. हम्म. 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 इकडे ये. हे नेऊन टाक बाहेर. हम्म. तिकडे कचऱ्याकडे टाका. हम्म. हम्म. लाडू लाडू म्हण तुला खरं. दादाला दादाला दे की चिक्की जाय. जा मम्मीला म्हणा, मम्मीनं मोबाईल दे म्हणलं म्हणा तुझा. मम्मीचा मोबाईल आण जाय. चिक्की खायला या, चिक्की खायला या. हं? चिक्की खायला या, सोन्याची चिक्की खायला या. हम्म. हम्म. <laughs> घ्या घ्या लाडूची चिक्की घ्या.
हम्म. चल होय बाजूला. हम्म.